माझं नाव अभिजित दादा बोबडे, राहणार तालुका तालुका अहिल्यानगर.
आज तुम्ही इथं पहिल्यांदा माल घेऊन आलेला आहे मार्केटला. आज इथं आल्यानंतर तुम्हाला इथला जो अनुभव आहे तुमचा, की रात्री आल्यापासून ते सकाळपर्यंत तुम्हाला इथं काय म्हणजे कशा प्रकारचा अनुभव आला, तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता किंवा तुमच्या मालाची जी किंमत आहे तुम्हाला ती व्यवस्थित मिळाली का का नाही मिळाली, ते थोडंसं सांगा.
त्या मालाची किंमत आम्हाला व्यवस्थित मिळाली आणि इथलं मॅनेजमेंट वगैरे सगळं चांगलं आहे. आम्हाला माल खाली वगैरे करायला काही अडचण वगैरे काय आली नाही.
माल खाली करायला अडचण नाही आली. आता तुमचे वडील पण तुमच्यासोबत आलेले आहेत. आता तुम्ही गेले किती किती वर्षापासून डाळिंब शेती करताय आणि आज ज्यावेळेस तुम्ही इथं मार्केटला माल घेऊन आलात, K D Choudhari डाळिंब यार्ड Nashik ला ज्यावेळेस तुम्ही माल घेऊन येताय त्यावेळेस इथं आल्यानंतरचा पूर्वीचा काय अनुभव होता आणि आता ह्या K D Choudhari डाळिंब यार्ड Nashik या पिढीला भेट दिल्यानंतर Nashik चा तुमचा आजचा अनुभव काय?
आम्ही गेल्या 15 वर्षापासून डाळिंब पिकवतोय, पण इथं विक्री वगैरे व्यवस्थित होती आणि वजनाचं वगैरे काही टेन्शन नाही आणि मालाचं ग्रेडिंग पण व्यवस्थित होते. आम्हाला निवडायचं वगैरे काही टेन्शन नाही इथं.
म्हणजे पूर्वी असं होतं की वजन व्यापाऱ्याच्या गाळ्यावरती जाऊन करावं लागायचं.
माल आम्ही हो गाड्यावरती जाऊन करायला लागेल.
ज्यावेळेस तुम्ही आता इथं आल्यानंतर तुमचा माल तुमच्या कॅरेटमधून आमच्या कॅरेटमध्ये खाली केला जातो, त्याच्यानंतर त्याचं ग्रेडिंग होतं, ग्रेडिंग केल्यानंतर त्याचं सकाळी वजन होतं आणि वजन झाल्यानंतर मग निलाव होतो आणि एकदा निलाव झाला की तुम्हाला काही करायची गरज पडत नाही.
हो, ग्रेडिंग तुमच्याकडूनच होते. हो, बरोबर. काहीच करायची गरज नाही.
परत नंतर डायरेक्ट तुम्ही मोबाईलवरती पण सगळे मेसेज येतात तुम्हाला, टोकन काढल्यानंतर मेसेज येतो, ग्रेडिंग झाल्यानंतर मेसेज येतो, वजनाचा मेसेज येतो, त्यानंतर पट्टीचा पण मेसेज येतो आणि पेमेंट पण लगेच तुमचं त्याच दिवशी संध्याकाळपर्यंत किंवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्या तुमच्या खात्यावरती KYC केल्यानंतर तुम्हाला ते पेमेंट जमा होऊन जातं.
हो, सगळे मेसेज वजनाचे वगैरे सगळे सगळे मेसेज येतात. हो, पट्टीचा मेसेज येतो.
आज आपण बघू की आज यांचा जो माल आहे तो काय काय रेटने गेलेला आहे. आता ही गोटी आहे, ही बारीक गोटी, ही 51 रुपये किलो गेलेली आहे. त्याच्यानंतर 2 नंबर जे आहे, 4 नंबर जी साईज आहे ती 85 रुपये किलो गेलेली आहे, हे 85. त्याच्यानंतर हे जे आहे हे 3 नंबर आहे, हे 122 रुपये किलो गेलेले आहे, 122. त्याच्यानंतर हे 135 रुपये, हे 2 नंबर आहे, माल चांगला मजबूत आहे, हे 135 रुपये. त्याच्यानंतर 1 नंबर जे आहे हे 150 रुपये गेलेले आहे. आता हे 150 रुपये 1 नंबर गेलेले आहे. पण असं तुम्हाला वाटलं का की फक्त आपला वरचाच मालाचा रेट चांगला गेला आणि खालच्या मालाला आपल्याला रेट मिळाला नाही?
नाही, सुरुवातीपासूनच चांगल्या रेटमध्ये गेलंय.
मेन जवळ आहे थोडंसं. मेन ऍक्च्युली तुमचा खालचा जो माल आहे, जो जास्त माल आहे त्याला तुम्हाला रेट मिळणं गरजेचं असतं, कारण वरचा रेट नुसता 150 रुपये जाऊन त्याच्यावरती तुमचं ॲव्हरेज जे आहे
बरोबर आहे. त्याच्यावरतीच रेंज वाढते ना आपली. ही तीनच कॅरेट आहेत ना, तो माल जास्त आहे ना,
हा माल जास्त आहे, ह्या खालच्या मालामध्ये जर ॲव्हरेज वाढलं तरच तुमचे 2 पैसे वाढणार आहेत.
तरच पुढे ॲव्हरेज वाढते. बरोबर आहे, तरच ॲव्हरेज वाढते.
मार्केट आता रेग्युलर चालू झालेलं आहे. 21 मे 2025 रोजी आपण या ठिकाणी मार्केट चालू केलं. गेल्या वर्षी आपण 6 जुलैला मार्केट आपण चालू केलेलं होतं. यावर्षी भरपूर शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव आपण 21 मेलाच मार्केट चालू केलं आणि आज मार्केटमध्ये आल्यानंतर शेतकरी या ठिकाणी समाधान व्यक्त करतात.
सिस्टीम मस्त आहे तुमची, सिस्टीम आम्हाला
सिस्टीम मध्ये कुठल्याही प्रकारची अडचण नाही. ठीक आहे, नक्कीच धन्यवाद.
धन्यवाद.